हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बटाटा, फ्लावर, बीट आणि वाटाणे घेतलेले आहेत आणि आज आमच्या मुलांची आहे फरमाईश पावभाजी बनवण्यासाठी. तर चला आपण बनवूया पावभाजी. तर आता या सर्व भाज्या मी धुवून कुकरमध्ये घालणार आहे. त्यामध्ये आहे फ्लावर, बटाटा आणि वाटाणा. हे स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि हे कलरसाठी घातलेलं आहे बीट. बीट घातल्याने पावभाजीला खूप छान अशी टेस्ट येते. आणि एक ग्लास पाणी घालणार आहोत आणि परत एक लोटा असा छोटासा घालणार आहोत. आणि कुकरची शिट्टी कुक सॉरी कुकरचं झाकण लावून त्याच्यात दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. मुलांची खूप दिवसापासून फरमाईश होती का पावभाजी खायची, पावभाजी खायची, त्यासाठी आज वेळ काढून पावभाजी बनवायला घेतलेली आहे. तर एकदम मार्केटसारखी अशी पावभाजी तयार होते. तर कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि आपली एक शिट्टी अशी झालेली आहे. अजून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर एकदम छान अशी पावभाजी तयार होते आपली. तर तुम्ही पण नक्की करून बघा घरी. तर आता आपली दुसरी पण शिट्टी होणार आहे. कुकरमध्ये भाज्या लवकर शिजतात आणि एकदम मऊसूत शिजतात. तर दोन शिट्ट्या आपल्याला झालेल्या आहेत ना, अजून एक शिट्टी करून आपल्याला भाजी बनवायची आहे. याला काही जास्त साहित्य लागत नाही, ज्या आपल्या आवडीनुसार भाज्या आहेत त्या त्यामध्ये मी गाजर वगैरे स्किप केलेला आहे, कारण का मुलांना आमच्या गाजर आवडत नाही. तर तिसरी पण आपली शिट्टी झालेली आहे. गॅस बंद करूया. गॅस बंद करून आता कुकर आपण थंड होऊ देणार आहोत. तर कुकर आपला थंड झालेला आहे आणि आता आपण झाकण खोलूया. तर आपल्या सर्व भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत आणि आता आपण मॅशरनी त्याला मॅश करून घेऊया. अशा प्रकारे या भाज्या खूप छानपैकी शिजलेल्या आहेत, त्यामुळे लवकर लवकर मॅश होत आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व भाज्या मॅश करून घेतलेल्या आहे आणि बीटामुळे त्याला कलर पण आलेला आहे. तर आता आपण कुकर साईडला ठेवूया आणि कढई ठेवून आपण भाजीची तयारी करूया.
तर आता कढई तापत आहे, तर आपण त्यामध्ये तेल घालणार आहोत. काही लोक बटर घालतात, पण बटर लवकर ज जळतं कांदा वगैरे परतता परतता, त्यासाठी मी तेलामध्ये बनवणार आहे आणि नंतर वरतून बटर घालणार आहे. तर त्यामध्ये आता मी घातलेलं आहे ठेचलेलं लसूण आणि लसूण छानपैकी परतून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये घालणार आहे बारीक चिरलेले दोन मोठे असे कांदे. दोन मोठे असे कांदे घातलेले आहेत आणि आता कांदा पण आपण व्यवस्थित खरपूस परतून घेऊया. पूर्णपणे गोल्डन ब्राऊन कलर झाला पाहिजे कांद्याचा, अशा प्रकारे आपल्याला परतायचा आहे. कांदा सारखा हलवत राहायचा नाही ते खालती करपेल. कांदा परतायला थोडा वेळ लागत आहे. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली सिमला मिरची. सिमला मिरची मी कुकरमध्ये नाही घातली, ही तेलामध्ये अशी कांद्यासोबत परतल्यावरती खूप छान अशी लागते, तर त्यामुळे मी कांद्यामध्येच परतणार आहे. तर आपण परत एकदा परतून घेऊया. तर आता आपला कांदा आणि ढोबळी मिरची अर्धवट परतलेली आहे. तर आता आपण टॅमॅटो घालून घेऊया. एक मोठा असा टॅमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो पण आता आपण कांद्यासोबत व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर अर्धा चमचा हळद, दोन ते तीन चमचे लाल तिखट आपल्या आवडीनुसार, आणि मी आता दोन चमचे घालणार आहे पावभाजी मसाला. हा पावभाजी मसाला मी घरीच बनवलेला आहे. आणि आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित परतून घेऊया तेलामध्ये. टॅमॅटो नरम होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आता साईडनी तेल सुटायला लागलेलं आहे. आपला मसाला अर्धवट परतलेला आहे, तरी पण अजून आपल्याला दोन मिनटं परतायचा आहे. तर आता आपला मसाला परतलेला आहे, आपण त्यामध्ये घालून घेऊया भाजी. आणि आता पूर्ण भाजी मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला लागेल तितकं पाणी घालायचं असतं. पावभाजी जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम अशी असते. तर त्यासाठी जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. तर आपल्या पावभाजीला अशी छानपैकी उकळी येत आहे.
तर आता आपण वरतून घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. तर चला घालूया. आपली भाजी पण उकळलेली आहे. छानपैकी अशी कोथिंबीर घातलेली आहे. तर आपली भाजी शिजून तयार आहे आणि आता आपण त्यामध्ये घालणार आहोत बटर क्यूब. तर ते बघा, अशा प्रकारे भाजीमध्ये घालायचं बटर क्यूब, म्हणजे भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. तर आपली भाजी आता शिजून तयार आहे आणि आता आपण भाजी उतरवून साईडला ठेवूया आणि आता पाव गरम करूया. भाजी आपली तयार झालेली आहे. त्यावरती तवा गरम करण्यासाठी ठेवून तव्यावरती थोडंसं बटर आणि थोडासा असा रस्सा घालणार आहोत पावभाजीचा, कारण की त्याने टेस्ट खूप छान येते पावांना, आणि थोडीशी कोथिंबीर. आणि अशा प्रकारे आता आपण पाव पण गरम करून घेणार आहोत. मोठ्या गॅसवरती गरम करायचे आहेत पाव. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करा आणि पावभाजी नक्की घरी बनवून बघा. तर चला बाय.